श्रीगणेशाय नमः सर्व प्रकारचे गायत्री मंत्र एक सूर्यगायत्री ओम तत्सवितुवार्य यो योन प्रचोदयात दोन विष्णुगायत्री ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात तीन महादेव गायत्री ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात चार गणेश गायत्री ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात पाच आदित्य गायत्री ओम भास्कराय विद्महे महाद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात सहा श्रीलक्ष्मी गायत्री ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी हा प्रचोदयात सात गायत्री ओम भक्तवरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात आठ ब्रह्मा गायत्री ओम चतुर्मुखाय विद्महे हंस रूढाय तन्नो ब्रह्म प्रचोदयात नऊ नृसिंह गायत्री ओम नृसिंहाय विद्महे वज्रनखाय धीमह तन्नो नृसिंह प्रचोदयात कृष्ण कृष्णगायत्री ओम देवकी नंदनाय विद्महे विष्णुदेवाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात अकरा अग्निगायत्री ॐ ओ साम्र ओम सप्तजीवाय विद्महे अग्निदेवाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात बारा इन्द्रगायत्री ओम सहस्रने विद्महे वज्रहस्ताय धीमहे तन्नो इंद्र प्रचोदयात तेरा हनुमान गायत्री ओम विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात चौदा रामगायत्री ओं भरताग्रजाय विद्महे सीतावल्लभय धीमे तनो रामा प्रचोदयात पंधरा चंद्रगायत्री ओ क्षीरपुत्राय विद्महे अमृत तत्वाय तन्नो तनो चंद्र प्रचोदयात सोळा यमगायत्री ओम सूर्यपुत्राय विद्महे महाकालाय धीमह तनो यम प्रचोदयात सतरा वरुणगायत्री ओम जलाबिंबाय विद्महे नीलपुरुषाय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदायात अठरा राधा गायत्री ओम ऋषभानुजाय विद्महे कृष्णप्रियाय धीमहि तन्नो राधा प्रचोदयात एकोणीस दुर्गा गायत्री ओं च विद्महे शिवप्रियाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदायात वीस पृथ्वी गायत्री ओम पृथ्वीदेवी विद्महे स सहस्रमर सहस्रमते च धीमहि तन्नो पृथ्वी प्रचोदयात एकवीस सीता गायत्री ओम जनक नंदीय विद्महे भूमिजायचे चीमे तन्नो सीता प्रचोदयात एकवी बावीस गायत्री ॐ षण्मुखाय विमहे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुखा प्रचोदयात तेवीस वैश्वानर गायत्री ओम पावकाय विद्महे सप्तजीवाय धीमही तन्नो विश्वानर हा प्रचोदयात चोवीस गौरी गायत्री ओम सुभाग्येच विद्महेाममालिने येच धीमही तन्नो गौरी प्रचोदयात याशिवाय पाच गायत्र्या प्रचलित आहेत त्याखालीलप्रमाणे एक महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी हा प्रचोदयात दोन पांचजन्याय विद्महे पाच पावनाय धीमहि तन्नो शंक प्रचोदयात तीन मरुतपुत्राय विद्महे अंजनेयाय धीमहि तन्नो मूती प्रचोदयात चार भरताग्रजाय विद्महे रघुनंदनाय धीमह तन्न रामा प्रचोदयात ओम पाच ओंकराय विमहे डम्रुजा ओंकाराय विद्महे डम्रूजात धीमहि तन्नो प्रणव प्रचोदयात